नमस्कार युट्यूब फॅमिली, जमिनीची कागदपत्रे मिळणार आता whatsappवर. भूमी अभिलेख विभागाचा नवा उपक्रम. काय आहे हे उपक्रम ते आजच्या व्हिडिओद्वारे आपण सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. जर तुम्हाला रिअल इस्टेट व्यवहारांबद्दल संपूर्ण माहिती हवी असेल तर आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा. सबस्क्राईब करा आणि तुमच्या रिअल इस्टेट नॉलेजमध्ये भर घाला. शेतकऱ्यांच्या जमिनीची कागदपत्रे आता whatsappवर भूमी अभिलेख विभागाचा डिजिटल क्रांतिकारी उपक्रमाद्वारे मिळणार आहे. जमिनीची कागदपत्रे जसे की सातबारा, एकूण जमिनीचा दाखला आणि इतर कागदपत्रे मिळवण्यासाठी नागरिकांना ऑनलाईन सेंटरमध्ये जावे लागते. यामध्ये नागरिकांचा वेळ तसेच पैसे देखील वाया जातात. आता मात्र 1 ऑगस्ट 2025 पासून शेतकऱ्यांना त्यांच्या whatsapp मोबाईलवर ही सर्व कागदपत्रे मिळणार आहेत. whatsapp सातबारा यामुळे शेतकऱ्याची होणारी धावपळ थांबवणार असून वेळेची व पर्यायाने पैशांची देखील मोठी बचत होणार आहे. शेतकऱ्यांसाठी सातबारा हे दस्तावेज खूप महत्वाचे असते. वेळोवेळी हे कागदपत्र लागत असल्याने अनेकदा ऑनलाईन सेंटरवर रांगेत उभे राहून घ्यावे लागते. भूमी अभिलेख विभागाने आता सातबारा असो की आठ किंवा जमिनीची इतर कागदपत्रे, ही सर्व कागदपत्रे आता ऑनलाईन whatsappवर उपलब्ध करून दिली जाणार आहेत. जमिनीची कागदपत्रे जर शेतकऱ्यांना whatsappवर मिळाले तर त्याचा काय फायदा? तर भूमी अभिलेख विभागाच्या या डिजिटल क्रांतीमुळे शेतकऱ्यांना त्यांचे महत्वाचे दस्तावेज अगदी मोबाईलवर मिळणार असल्याने तालुक्याच्या ठिकाणी होणारी पायपीट थांबली जाणार आहे. काही महा ई सेवा केंद्रावर सातबारा किंवा जमिनीचा दाखला घेण्यासाठी एका कागदपत्रासाठी 30 ते 40 रुपये शुल्क आकारले जातात. हेच कागदपत्र ऑनलाईन पद्धतीने केवळ 15 रुपयांमध्ये शेतकऱ्यांच्या whatsappवर उपलब्ध करून दिले जाणार आहे. महाभूमी अभिलेख विभाग whatsapp सातबारा ही सेवा ऑगस्ट 2025 पासून सुरू करणार आहे. चला तर सुविधेबद्दल थोडक्यात माहिती घेऊयात. या सुविधेचा लाभ घेण्यासाठी नागरिकांना महाभूमी अभिलेख या पोर्टलवर अगोदर नोंदणी करावी लागणार आहे. नोंदणी केल्यानंतर युजर आणि पासवर्ड टाकून लॉग इन करावे लागेल आणि त्यानंतर योजनेचा लाभ घेता येईल. सुविधेचे नाव काय? तर विभागाचे नाव भूमी अभिलेख महाराष्ट्र शासन. लाभार्थी शेतकरी व जमीन असणारे नागरिक. अर्ज प्रक्रिया कशी असेल तर ऑनलाईन पद्धतीने. तर ही योजना कधी प्रारंभ होईल? तर 1 ऑगस्ट 2025 पासून सुरू होणार आहे. डिजिटल सातबारा केवळ 15 रुपयात, तसेच ऑनलाईन करता येते सातबारा दुरुस्ती. महाभूमी अभिलेख या शासनाच्या वेबसाईटवर जाऊन अगदी 15 रुपयांमध्ये सातबारा किंवा जमिनीचा एकूण दाखला मिळतो. हा डिजिटल सातबारा सर्व शासकीय कामांसाठी ग्राह्य धरला जातो. 15 रुपयात सातबारा कसा डाउनलोड करावा हे आपण जाणून घेण्यासाठी महाभूमी अभिलेख या पोर्टलवर जाऊन सर्च करता येते. सातबारामध्ये काही चूक झाली असेल तर ऑनलाईन पद्धतीने सातबारा दुरुस्ती देखील करता येते. ऑनलाईन सातबारा दुरुस्ती कशी केली जाते या संदर्भातील सविस्तर माहितीसाठी आमच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन व्हिडिओ अपडेट्स मिळवा.